ladki bahin योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारने लाडक्या भावांसाठी सुद्धा एका योजनेची घोषणा केली आहे. भावांसाठी बनवलेल्या या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना. पंढरपूरमध्ये बोलत असताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी या योजनेची घोषणा केली आहे. त्याआधीच 9 जुलै 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 12वी पास झालेल्या तरुणांना प्रतिमहा 6,000 रुपये, डिप्लोमा पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. खरं तर आधी महिलांसाठी ladki bahin yojana काढल्यानंतर लाडक्या भावांचं काय असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित करण्यात आला होता. मग मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावांसाठी देखील ही योजना आणून तरुणांना एक प्रकारे दिलासा दिला आहे. पण आता तुम्ही जर या योजनेसाठी अर्ज करणार असाल तर त्याआधी योजनेचा फायदा नेमका कोणाला होणार आहे किंवा कोणत्या तरुणांना होणार आहे, त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत किंवा याच्या अटी काय आहेत त्याआधी नीट माहीत करून घ्या. गडबड न करता किंवा गोंधळून न जाता आधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण या व्हिडिओमधून या योजनेच्या संदर्भातील सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार आहोत. तर लाडका भाऊ योजनेची घोषणा होताच तरुणांनी याची माहिती करून घ्यायला आणि यासाठी लागणारी कागदपत्र गोळा करायला सुरुवात केली आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र सरकार तब्बल 550 कोटी रुपये खर्च करणार आहे. तरुणांना उद्योजकांकडे प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर सुशिक्षित आणि बेरोजगार तरुणांना विद्यावेतन देऊन बेरोजगारी कमी करण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केली आहे. पण आता या योजनेच्या अटी काय आहेत ते जाणून घेऊयात. उमेदवाराचं किमान वय 18 वर्ष तर कमाल वय 35 वर्ष असावं. म्हणजे 18 ते 35 वयोगटातील उमेदवारालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर किंवा पदव्युत्तर असावी. त्याचबरोबर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. याशिवाय उमेदवाराची आधार नोंदणीसुद्धा आवश्यक आहे. उमेदवाराचं बँक खातं आधारशी संलग्न असणंसुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या साईटवर नोंदणी केलेली असावी. ही साईट खाली दिलेली आहे. आता याच्या इतर अटी काय आहेत तेही माहीत करून घेऊयात. ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण सुरू आहे अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असताना मध्येच किंवा पहिल्याच महिन्यात काम सोडून गेला तर त्याला विद्यावेतन मिळणार नाही. एका उमेदवाराला एकदाच या योजनेचा लाभ घेता येईल आणि ज्या तरुणांनी आधी सांगितल्याप्रमाणे संबंधित कागदपत्रांची पूर्तता केली नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतात तेही जाणून घेऊयात. यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर पत्त्याचा पुरावासुद्धा लागणार आहे. यामध्ये तुम्ही रेशन कार्ड, वोटिंग कार्ड किंवा तत्सम डॉक्युमेंट लावू शकता. त्यानंतर वयाचं प्रमाणपत्रसुद्धा गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही तुमचं जन्म प्रमाणपत्र लावू शकता. यासाठी चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा लागणार आहे.
त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र म्हणजे तुमची जर डिग्री झाली असेल, ITI झाला असेल तर तुम्ही त्याचं सर्टिफिकेटसुद्धा लावू शकता किंवा 12वी कंप्लीट असेल तर तुम्ही मार्कशीटसुद्धा जोडू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर देणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही तिथं जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवरती तुम्हाला या संदर्भातील मेसेज येणार आहेत. यासाठी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो देणंसुद्धा गरजेचं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून वेतन मिळेल तेव्हा तुम्हाला त्यासाठी तुमचं बँक खाते पासबुक असणं गरजेचं आहे. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की लाडक्या भावांसाठी सुरू केलेली ही योजना कायमस्वरूपी असणार नाही, तर ती फक्त 6 महिन्यांसाठीच असणार आहे. तसं शासनाच्या GRमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. लाभार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान अनुभव तर मिळणार आहेच, पण त्याचबरोबर वेतन देखील मिळणार आहे. अशा प्रकारे दुहेरी लाभ मिळवण्यासाठी लागलीच फॉर्म भरायला सुरुवात करा. तर आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर भावांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.